काय लावलं अडीचशे अडीचशे रुपये कमी पडले तुमच्यातले.
म्हणजे काय झालं काय झालं बरं हां,
त्याचा सुद्धा फरक आहे, एकदम लहान कांडे, वाढ पण झालं ना.
कांडी पडल्या, बरं, म्हणजे तेवढा दोन्हीत तुम्हाला फरक जाणवते.
फरक फरक भरपूर फरक.
ही कडक आहे.
एक कडेची सरी
कडेची सर आहे फक्त.
ही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेनेटिक प्युअर म्हणजे पूर्ण प्युअर बियाणं जर असेल तर आपल्याला सगळी तुम्हाला साईज, आता ह्या ऊसामध्ये बघा कसं दिसते, पूर्ण साईज कांडीतली एकसारखी दिसते, वाड्यातलं वर अंतर, पानातलं अंतर जे पडलंय तर ते दिसते.
हां हां तेच.
तर हे बियाण्याचा फरक आहे आणि ह्याचा वीस टक्के रोल आहे, म्हणजे शंभर टनातला ऐंशी टन बाकी सगळ्या गोष्टी, वीस टन चांगलं बियाणं वापरणं.
हां.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपल्यासोबत जे डी जगदाळे सर आहेत, वलकड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. म्हणजे विट्यापासनं हे जवळच एक पंधरा एक पंधरा सोळा किलोमीटरवर वलकड नावाचं गाव आहे. तर त्या गावामध्ये ह्यांची ऊस शेती इथं आहे. चांगला सात फुटावरचा प्रयोग यांनी ह्या त्यांच्या शेतामध्ये राबवला आहे. जमीन माळांगाची आहे आणि रोपांची लागवड सात बाय सव्वा फूट या अंतरावर करून आता एक ऑगस्टची लागवड आहे आणि आता पंधरा कांड्या जवळपास ऊसाला तयार आहेत. सध्याची परिस्थिती अतिशय योग्य आहे. सुरुवातीला नवीन असल्यामुळं काही थोड्या चुका त्यांच्याकडूनही झालेल्या आहेत, पण त्या सुधारून पुढच्या वर्षी ह्याच्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीनं बदल आपल्याला नक्की करून घेता येतील. आणि कंडिशन सध्याची बघितली, पाण्याचं नियोजन सगळं ड्रीप नाही, खतं ड्रीपमधनं जातात, तण थोडं उठलंय पण ते नियोजन करता येईल. सर नमस्कार.
नमस्कार.
थोडी ह्या प्लॉटची जरा पार्श्वभूमी सांगा, म्हणजे ह्याच्या आधी काय पीक होतं या प्लॉटमध्ये काय?
या प्लॉटच्या अगोदर या शेतामध्ये मका केलेली होती.
बरं
मका काढल्यानंतर जमिनीची ऊस लागवडीची तयारी सुरू केली.
बरं
मग जमिनीची नांगरट केली, रोटावेटर मारला आडवा उभा आणि जमीन भुसभुशीत जितकी होईल तेवढी करण्याचा प्रयत्न केला.
हं. बरं
एकतर माळाची जमीन आहे, यामध्ये दगड आधीमध्ये दगडसुद्धा निघतात.
बरं बरं हं, हं.
आणि त्याच्यानंतर लागवडीपूर्वी शेणखत, कोंबडी खत याचा आम्ही तीन चार महिने ढीग करतो आणि त्याचं मिश्रण करतो, त्याच्यावर पाणी मारतो आणि ते कुजवून पुन्हा शेतात घालतो.
हं. बरं हं. ओके
तशा पद्धतीने यात साधारणपणे पन्नास गुंठे क्षेत्रामध्ये सहा ट्रॉली खत घातलेलं आहे.
ओके
त्याच्यानंतर सात बाय सव्वा फूट अंतरावरती गन्ना मास्टरचे रोपं लावलेले आहेत.
हं. बरोबर.
आणि लागवडीच्या वेळी थोडासा वरखताचा डोस दिलेलाच होता.
हं.
आमच्या शेतीमध्ये असं आहे की साधारणपणे आम्ही वरखतं कमी आणि सेंद्रिय खतं जास्त वापरण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
त्या पद्धतीनं सेंद्रिय खतं जास्त वापरलेले आहेत.
ओके.
मध आंतरपीक म्हणून काळा पावटा किंवा घेवडा त्याला म्हणायचं, ते घेतलेला होता.
हं. हं.
त्या घेवड्याच्या शेंगा निम्म्या क्षेत्रात केल्या होत्या. साधारणपणे त्यामध्ये पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न मिळालं.
ओके.
आणि त्यानंतर ऊसाची उगवण झाल्यानंतर त्याला काही वेळा ड्रीपमधून खतं सुरू केली, फवारण्या केल्या, गन्ना मास्टरचं किट वापरलं आणि एकंदरीत ऊसाची वाढ चालू झाल्यानंतर पुन्हा एक वेळ त्याचा पालाही काढलेला आहे.
हं. किट वापर. ओके. हं.
त्यानंतर आता ड्रीपमधलीच खतं चालू आहेत.
ओके.
चोवीस चोवीस झिरो ही खतं आहेत, आणखी त्याच्यावर काय मायक्रोन्यूट्रनची खतं आहेत, गन्ना मास्टरची आणखी खतं चालू आहेत.
हं. हं, हं, हं.
तर एकंदरीत अशा पद्धतीचं असल्यामुळं पण जमिनी माळरानाची असून त्यावर ऊसाची झालेली वाढ ही अत्यंत समाधानकारक वाटते. या एक ऑगस्टला लावलेला ऊस आहे आणि आता साधारणपणे पंधरा सोळा सतरा कांड्यावरती ऊस आहे.
हं, हं. हं. पंधरा सोळा कांड्यावर आहे, बरोबर.
तोडणीपर्यंत पंचेचाळीस कांड्याच्या वर ऊस जायला असं आम्हाला आशा वाटते या.
हं.
आणि एकंदरीतच गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान आम्हाला अतिशय चांगलं वाटलं आणि इथून पुढं त्या तंत्रज्ञानाचा वापर करेन.
हं.
सुरुवातीला काही चुका झालेल्या आहेत, भर कमी पडणं, त्या सुधारायच्या आहेत.
बरोबर. हां, त्या सुधारायच्या आहेत. बरोबर.
अजूनही काही चुका असतील तर त्या सुधारणा करून इथून पुढं चांगलं उत्पन्न घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ओके. बरोबर. आता सात फुटावरच्या सऱ्या कशानं पाडलेल्या तुम्ही?
हे रेझरनच पाडले सात फुटाचे.
सात फुटावर म्हणजे अखंड का तीन तीन साडेतीन साडेतीन?
हो, नाही नाही नाही, अखंड एक रेझर आहे आमच्याकडे एक जणाचा, त्यानं ती अखंड सात फुटावर सरी पाडून दिली.
बरं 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 तशा पद्धतीने पाडल्या.
हां, तशा पद्धतीने पाडली.
ओके. आता म्हणजे दरवर्षी तुमचा ऊस असतोयच आणि ह्या वर्षी हे एवढं मोठ्या अंतरावर लागवड केली आहे सात फुटावर, ह्याचा काही फरक जाणवला काय?
हां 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 नाही, फरक खूप जाणवला. उलट आमची सात फुटाची लागवड बघून आम्हाला काय लोक म्हणली काय इतकं वेड्यासारखं अंतर ठेवलंय तुम्ही, सात फुटावर लागवड केली.
हां हां. <laughs> बरोबर.
पण त्यांच्या प्रश्नाचं निरसन करता आलं की आठ फुटापर्यंत लागवड करणारे काही शेतकरी आहेत, मी तर एक सात फुटावरच केलेले आहे, अशा पद्धतीने निरसन केलं.
ओके. आहेत. बरोबर. हं, हं.
पण निश्चितपणे ही फायदेशीर होणार आहे.
बरोबर.
आणि इतर म्हणजे आतापर्यंत आम्हाला या माळरानावरती जास्तीत जास्त एकरी आम्ही सत्तर पंच्याहत्तर टन लागण केलेलं ऊसाचं ॲव्हरेज काढलं होतं.
काढलाय. बरोबर.
हे मात्र शंभर टनातनं वर नेणार हे आमचं, आम्ही त्या दृष्टीने प्रयत्नच करतोय आणि आम्ही शंभर टनाच्या वर निश्चितपणे उत्पन्न एकरी नेणार आहे हे मला खात्री आहे.
जाल जाणार जाणार नक्की. बरोबर. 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 आत्ताची परिस्थिती जर प्लॉटची बघितली तर अतिशय सुंदर आहे. जसं तुम्ही म्हणला तसं शंभर टनाचा उतारा निघायला काहीही या प्लॉटमध्ये हरकत नाही. आता मास्टर रिकव्हरची पण आपली एक फवारणी झालेली आहे. आता त्यांना थोडं नियोजन आत्ता आम्ही थोडं सांगितलं आहे की यातला वाळलेला सुकलेला पाला काढून सरीमध्ये दाबायचा आहे आणि भोंडा आहे तो जरा प्लेन करायचा. माळ अंगाचे असल्यामुळे पॉवर टिलनं थोडी माती कमी लागल्या, एवढीच फक्त एक कारण झालं नाही. बाकी काय परिस्थिती सगळी योग्य आहे. फक्त एकदा पाचट काढून इथं मध्ये आच्छादन केलं की तण जे सारखं प्र त्रास द्यायला लागले तर ते तणाचा बंदोबस्त पण ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याचा फायदा ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढणार आहे. मित्रांनो, आम्ही त्या कडसनं चालत आलोय, जवळपास एक दोनशे तीनशे फूट आज चालत आलो असेल. आज ऊसाचं वय आठ महिने आहे. आठ महिन्याच्या ऊसामध्ये डोकं स्ट्रेट ठेवून चालता येते. हे कशामुळे? हे सात फुटातलं अंतर, सूर्यप्रकाश बघा पूर्णपणे येतोय. आणि तुम्ही जर परिस्थिती बघितली ऊसाची वरची तर वाडं पानं अशी एकामेकात अडकून बसत नाही, तर कायम पानाला सूर्यप्रकाश त्याच्यावर खेळता राहतो. आत हा वातावरण चांगलं खेळता येतं. आज जरी ह्या शेतामध्ये मशागत करायचं काय आहे, समजा एखादं तण जास्त उठले, पाला नसताना जर ट्रॅक्टर घालायचा म्हणला तरीही पॉसिबल आहे. म्हणून वायडर स्पेसिंगवर जर आपण ऊसाची ज्यावेळेला लागवड करतो तर त्याचा फायदा आपल्याला ऊसाच्या उत् उत्पादनामध्ये होतो, तोच फायदा आपल्याला इथं देखील दिसतोय. ह्या प्लॉटमध्ये साधारण झालेल्या एक दोन तीन चुका फक्त की माती लावायला थोडंसं जरा हे झालं आहे, कारण रा जमिनीचीच परिस्थिती तशी नसल्यामुळं काही ठिकाणी थोडं ड्रीप ब्लॉक आहे, ते पण आत्ता त्यांना आम्ही सजेशन दिले की कशा पद्धतीने ड्रीप आपल्याला हे करायचं. शक्य झालं तर एक पाट पाणी फक्त आता आपण ह्याला द्यायला सांगितले आणि हे पाचट आहे, हे सगळं पाचट काढून घेणे, एवढी कामं करणे. संख्या ऊसाची आत्ता आम्ही दहा फुटामध्ये मोजली तर जवळपास पासष्टच्या आसपास ऊसाची संख्या आहे. कोंबऱ्या अजून एका गड्ड्यामध्ये एक एक दोन एक दोन निघायला लागलेत, म्हणजे बरोबर संख्या आपली ही चाळीस हजाराच्या घरामध्ये येईल एका एकरामध्ये, ती काय शंका नाही. आणि एक ऊसाचं वजन जरी आपण आपण तीन किलोचं करू शकलो तरी एकशे वीस टनाच्या आसपास हा प्लॉट जाईल. फक्त आता सर हे दोन महिने अतिशय महत्त्वाचे आहेत, तर हे दोन महिने तुम्ही एकदा जपले तर मला वाटतं वाटत नाही की परत ऊसामध्ये तुम्हाला काय काम करणं अड अडचणीचं आहे, फक्त परत पाण्याचाच बंदोबस्त करणं. तर मित्रांनो, Ganna Master तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं चांगल्या पद्धतीनं ह्यांनी ऊसाची इथं लागवड केल्या, ग्रोथ ही चांगली आहे. नक्कीच त्यांना शंभर टनाच्या दृष्टीनं शुभेच्छा देऊया. विटा आणि खानापूर भागामध्ये आमचे गन्ना मास्टरचे विक्री प्रतिनिधी अमरसिंह मोरे आहेत, तर त्यांच्याकडे इथं तुम्हाला बाकीची सगळी उत्पादनं उपलब्ध होतात, तर त्यांच्याकडनं तुम्ही घ्या. विटा शहरामध्येच ती उत्पादनं आपण उपलब्ध करून दिलेत, कारण विटा हे मोठं मार्केट आहे, बरेच शेतकरी बाजूच्या गावानं तिथं येत असतात, तर तिथं तुम्हाला ते उपलब्ध होऊन जाईल. तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिसतोय, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असाच प्रयत्न करा आणि नक्कीच शंभर टन ऊस जाईल त्या दिवशी आम्हाला तुमचा सत्कार करण्याची संधी द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.